lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आधीच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं, काव्या बेडवरती झोपलेली असते आणि उठल्याबरोबर ती हातावरचे व्रण चेक करते. तिने स्वतःला शिक्षा म्हणून जीवाच्या या परिस्थितीला ती जबाबदार आहे असं समजून स्वतःच्या हातावरती मारून घेतलेलं असतं आणि हे पार्थला समजलेलं असतं. तेव्हा त्याने संध्याकाळी रात्री जेव्हा हे पाहतो तेव्हा तिच्या हातावरती मलम लावून दिलेला असतो. याची तिला कल्पनाही नसते. जेव्हा ती उठते तेव्हा पार्थ तिथे आलेला असतो आणि पार्थ आल्याबरोबर तिला काळजीने विचारतो की आता तब्येत कशी आहे, बरी आहे का तुमची? त्यानंतर काव्या म्हणते की म्हणजे काय, मी बरीच असणार ना, काय आहे ते सरळ सरळ बोलता येत नाही का तुम्हाला, कोड्यामध्ये काय बोलताय? पार्थ म्हणतो हो, मी सरळच प्रश्न विचारतोय, तुमची तब्येत ठीक आहे का? असं म्हणल्याबरोबर काव्या म्हणते मला काय झालंय, मी ठीकच आहे. त्यानंतर पार्थ जातो आणि टेबलवरती असणारी जी फुटपट्टी असते ती घेऊन येतो आणि म्हणतो की मी बरेच दिवस विचार करत होतो, आता ही फुटपट्टी कामाची नाही, फेकून देणार होतो, परंतु मला असं समजलं की याने तुम्ही स्वतःला इजा करून घेतली, स्वतः हातावरती मारून घेतलं, याचं कारण काय आहे काव्या? असं तो काव्याला स्पष्टपणे विचारतो. तेव्हा काव्या तिच्या मनामध्ये नानाविध प्रश्न सुरू होतात आणि उत्तर द्यायचं ती टाळते. त्याला समजतं की काव्या इंटरेस्टेड नाही आहे या प्रश्नाचं उत्तर द्यायला. तो बिचारा तिला म्हणतो की असा त्रास तुम्ही स्वतःला करून घेऊ नका, मला खूप त्रास होतो आहे. काव्या म्हणते माझ्या हाताला तुम्ही मलम लावलात का? तेव्हा तो म्हणतो हो, मी लावला. त्यानंतर ती thank you म्हणते. पार्थ म्हणतो तुम्हाला माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं नसेल तर देऊ नका हो, परंतु स्वतःला असा त्रास करून घेऊ नका, कारण तुम्हाला झालेला त्रास मला कधीच सहन होणार नाही. त्याच्या डोळ्यामध्ये थोडंसं पाणी आलेलं असतं. अतिशय आपुलकीने आणि प्रेमाने तो तिला म्हणत असतो, कारण तुम्हाला होणारा त्रास मी कधीच पाहू शकणार नाही. काव्याच्या मनामध्ये थोडी जागा निर्माण झालेली असते पार्थसाठी, कारण त्याने तिला मलम लावलेला असतो आणि नेहमी त्याचं बिहेवियर जे असतं काव्यासोबत ते अतिशय प्रेमळ आणि केअरफुल आपल्याला तर दिसतच आहे. पार्थ म्हणतो की हे बघा, झाल्या गेल्या गोष्टीमध्ये तुम्हाला जर माझ्याशी शेअर करायचं नसेल, तुमचं